नाशिकमध्ये खुनाचं सत्र सुरूच आहे. त्यामुळे पुन्हा एकदा मध्यरात्रीच्या थरारानं नाशिक शहर हादरलेलं आहे. नाशिक रस्त्याच्या गोरेगावी भागामध्ये कृष्णा ठाकरे युवकाची निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार दांडिया खेळताना झालेल्या किरकोळ वादातून ही घटना घडली आहे. वाद इतका चिघळला की 3 ते 4 जणांनी धारदार शस्त्रांचा वापर करून कृष्णा ठाकरेवर जीवघेणा हल्ला केला. या हल्ल्यामध्ये त्याचा जागीच मृत्यू झाला. आरोपींमध्ये तब्बल 2 विधी संघर्षित बालकांचा समावेश असल्याचं पोलिसांच्या प्राथमिक तपासात समोर आलंय. गेल्या काही दिवसांपासून नाशिक शहरात एकामागून एक खुनाच्या घटना घडत असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. या घटनेनंतर नाशिक रोड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीच्या शोधासाठी पोलिसांनी मोठी मोहीम सुरू केली आहे.